नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील अनेक परिसरामध्ये आज सायंकाळी दुपारनंतर गारपीट सदृश मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आपण पाहू शकतो की राज्यातील विदर्भ, मराठवाडा या परिसरात आज सायंकाळी व दुपारी गारपीट सदृश पाऊस. अकोला तसेच नांदेड, वाघोला, पुसद या परिसरात, आदिलाबाद या परिसरात देखील गारपीट सदृश पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. अमरावती या परिसरात देखील मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील गारपीट सदृश पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात देखील अनेक भागामध्ये सध्या वाऱ्यांचा वेग वाढला असून उष्ण वारे त्या ठिकाणी आपण बघू शकतो की ढगाळ हवामानाचं या ठिकाणी देखील उद्यापासून पाऊस वाढण्याची शक्यता. आज विदर्भात अनेक भागामध्ये गारपीट सदृश मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की कोकण आणि आसपासचा परिसरात ढगाळ हवामान.